घरकुल सुंदर छोटेसे, आई बाबांच्या कष्टाचे, गोंडस गोट्या चिंगीचे, कोठारच आनंदाचे.
श्रोते हो नमस्कार. घरकुल या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळ्यामध्ये अनेक आजार डोकीवर काढतात. पण हे आजार नेमके का होतात, त्यामागची कारणं काय असतात आणि काळजी काय घ्यायची याविषयी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आज आपण विषय घेतलेला आहे पावसाळ्यातील आजार आणि घ्यावयाची काळजी आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत नागपूर महानगरपालिका येथे मुख्य वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर दीपक सेलोकर. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार मॅडम.
डॉक्टर, आता पावसाळ्यात अनेक आजार उद्भवतात, तर ते आजार नेमके कुठले असतात, काय सांगाल आमच्या श्रोत्यांना?
जसं पावसाळा सुरू होतंय तर वेगवेगळ्या प्रकारचे आजार डोकेवर काढत असतात. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणायचं झालं तर व्हेक्टर बॉर्न डिसीजेस आम्ही म्हणतो, म्हणजे मच्छरांमुळे होणारे आजार. आणि दुसरं वर्गीकरण म्हटलं तर आपण दूषित पाणी पिण्यामुळे होणारे आजार आहेत आणि काही व्हायरल इन्फेक्शन, अशा प्रकारचे आजार हे होत असतात. जेव्हा आपण मच्छरांमुळे आजार म्हणतो तर जसं डेंग्यू आहे, चिकनगुनिया आहे, मलेरिया आहे, हे आजार जास्त प्रमाणात होत असतात. तसंच दूषित पाण्यामुळे जे आजार होतात जसं कॉलरा आहे, टायफॉइड आहे, गॅस्ट्रोएंटरायटिस आहे, डायरिया आहे, हे आजार दूषित पाणीमुळे घेत असल्यामुळे होत असतात. आणि काही व्हायरल इन्फेक्शन्स पण होतात, म्हणजे सर्दी खोकला हे कंटिन्युअस होत असतात. अशा प्रकारचे आजार हे पावसाळ्यामध्ये जास्त आढळून येतात.
म्हणजे एकंदरीत विविध आजार आपल्याला आढळून येतात. नेमकी कारणं काय असतात त्यामागे?
वेक्टर बॉर्न डिसीज जेव्हा आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये मच्छरमुळे होणारे हे आजार आहे. डेंग्यू आहे, चिकनगुनिया आहे, याचा आजार जो होतो तो आपल्याला एडिज मॉस्किटो असतो, तो चावला घेतल्यामुळे आपल्याला तो आजार होत असतो. आणि मलेरिया आहे ते ॲनाफिलिस जो डास आहे तो चावल्यामुळे होत असतो. तर असे डासाची उत्पत्ती काय होते की जेव्हा पाऊस सीझन वाढतं तर ते डासाचे उत्पत्ती स्थान खूप जास्त वाढतात, म्हणजे त्याचं ब्रीडिंग खूप वाढत असतं. ॲट अ टाइम खूप जास्त ब्रीडिंग झाल्यामुळे आणि ते मॉस्किटो इन्फेक्टेड झाल्यामुळे आणि त्याच्यातलं व्हायरस ट्रान्समिशन होतं आणि आपल्याला तो आजार होत असतो. दुसरं जर बघितलं तर पाण्यामुळे आजार जे होत असतात तर सद्यस्थितीमध्ये आपण बघूया की आपण बाहेरचं खात असतो किंवा आपल्याकडे पाणी जे झाले ते कंटॅमिनेटेड झालेलं असतं. हे कंटॅमिनेशन ऑफ वॉटर झाल्यामुळे आपल्याला पाणी रिलेटेड जे आजार आहेत ते होत असतात. स्पेशली टायफॉइड असो, कॉलरा असो किंवा गॅस्ट्रोएंटरायटिस असो, डायरिया असो, हे सगळे आजार दूषित पाण्यामुळे होत असतात. आणि व्हायरल इन्फेक्शन्स आपण म्हणूया तर व्हायरसेस होतात. आपण जर कोणत्या एखाद्या दूषित आजारी व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेलो, जवळ आलेलो असो तर काही ट्रान्समिशन त्याच्यामुळे पण होतं. अशी वेगवेगळी कारणे आहेत आणि याच्यामुळे आजार सगळीकडे होत असतात.
हां, म्हणजे मुख्यत्वे 3 प्रकारचे आजार होतात. याची निदान पद्धती असते का काही?
हो, आता हे तिन्ही जरी वर्गीकरण जरी आपण म्हटलं पण प्रत्येकाचं निदान पद्धती हे आपण मोस्टली दोन लेवलवर करत असतो. तर त्याचे सिम्पटम्स कसे येतात आणि त्याच्यानंतर आपण डायग्नोस्टिक टेस्ट केल्यानंतर त्याचं कन्फर्मेशन करत असतो.
हं.
आता सिम्पल आपण चिकनगुनिया जरी म्हटलं किंवा डेंग्यू जरी म्हटलं तर त्याचे डेंग्यूचं सिम्पटम्स तर सगळ्यात जास्त त्या असणाऱ्या रुग्णांमध्ये ताप येणार, ओके, ताप आल्यानंतर सोबतच डोकेदुखी होणार, मळमळ होणार आणि काही वेळेस रेट्रो ऑर्बिटल पेन आपण म्हणतो, डोळ्यामध्ये खूप जास्त दुखणं सुरू होऊन जातं. काही काही डेंग्यूच्या आजारामध्ये रॅश पण येत असतं, शॉकमध्ये जात असतं. तर असे वेगवेगळे सिम्पटम्स येतात. मग या आजारामध्ये आपण इन्व्हेस्टिगेशन्स करत असतो आणि इन्व्हेस्टिगेशन्समध्ये कन्फर्मेटिव्ह ऑफ डायग्नोसिस जे होतं ते एलायझा टेस्टमुळे होत असतं.
हं.
एलायझा जर त्याची टेस्ट पॉझिटिव्ह येत असेल तर त्याला आपण डेंग्यू झाला असं म्हणत असतो. चिकनगुनियामध्ये जर सिम्पटम्स बघायचे झाले तर त्याच्यामध्ये पण ताप येणार, पण याच्यात स्पेसिफिकली जॉईंट्स पेन सगळ्यात जास्त होत असतं. म्हणजे आपले जे सांधेदुखी असेल किंवा हातातले जॉईंट्स असतील, सगळीकडे जॉईंट्स हे दुखत असतात आणि शरीर एकदम दुखण्यामुळे त्रस्त होऊन जातं असं आपण म्हणता येईल.
हं. हं. हं.
त्याच्यात पण आपण एलायझा टेस्ट करतो आणि कन्फर्मेशन ऑफ टेस्ट ही असल्यामुळे त्याच्यानंतर डायग्नोसिस आपण देत असतो. जर हे झालं तुमचं vector borne disease related diagnosis. जर आपण कॉलरा म्हणूया किंवा टायफॉइड म्हणूया, कॉलरा काय होतो की त्याच्यामध्ये व्यक्तीला ज्याला तो आजार झालेला असेल त्याला पुष्कळ वेळा संडासला जावं लागतं आणि कंटिन्युअस तो गेला असल्यामुळे त्याच्या शरीरातलं पाणीच कमी होऊन जातं आणि शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळे त्याचे लक्षणं त्याच्याशी रिलेटेड येतात.
हां.
म्हणजे तो वीक होऊन जाईल, त्याला ॲडमिट करावं लागेल, त्याला व्हेरियस IV fluids आपल्याला लावावं लागतील. तर अशा पद्धतीनं ते होतं.
हं.
आणि काही काही ठिकाणी त्याचं स्टूल सॅम्पल घेतल्यानंतर त्याचं कन्फर्मेटरी डायग्नोसिस आपण कॉलरा प्रेझेंट असल्यामुळे ते आपण देऊ शकतो.
हं.
तर असे हे आजार आहेत. काही व्हायरल डिसिजेस पण आहेत, म्हणजे आपले फ्लू रिलेटेड जे आजार आहेत त्याचे पण टेस्टिंग केल्यानंतर कन्फर्मेटरी डायग्नोसिस लॅब रिलेटेड करू शकतो. पण मोस्टली आपल्याला प्रायव्हेट डॉक्टर म्हणूया किंवा डॉक्टर्स आहे पहिले सिम्पटम्स आयडेंटिफाईड करतात, नंतर ते प्रोबॅबल डायग्नोसिस ते आजाराचं आहे असं कन्फर्म हे करतात आणि त्याच्यानंतर कन्फर्मेटरी डायग्नोसिस हे देत असतात. असे आजार वेगवेगळे आपण शोधू शकतो.
डॉक्टर, आपण एकंदरीतच सविस्तरपणे सांगितलं की नेमकी याची लक्षणं काय असतात आणि कसं आपण ओळखू शकतो की हा आजार झालेला आहे. पण निदान पद्धती काही स्पेसिफिक असतात का?
प्रत्येक आजारासाठी आताच मी बोलल्याप्रमाणे निदान स्पेसिफिक असतातच. जसं मी आताच बोललेलो होतो की जसं डेंग्यू असेल तर डेंग्यूसाठीची आपल्याला ज्या टेस्ट ब्लड सिरमच्या टेस्ट करतात तर त्याच्यामुळे एलायझा टेस्ट आपण कन्फर्मेटिव्ह म्हणत असतो.
हं.
चिकनगुनियासाठी पण तशीच पद्धती आहे. मलेरियामध्ये आपण ब्लड स्मिअर घेतो, ब्लड स्मिअरमध्ये ते पॅरासाईट आढळलं तर आपण त्याला कन्फर्मेटरी झालेले असं म्हणतो. कॉलराच्या ह्याच्यामध्ये आपण त्याचं संडासचं सॅम्पल घेत असतो, त्याच्यामध्ये जर कॉलरा आपल्याला आढळला तर तो कन्फर्मेटरीकडे जातो.
हं.
इवन जे व्हायरल फिवर्स आहेत त्याच्यामध्ये पण व्हायरसेस आपल्याला सध्या पॅनल टेस्टिंगमुळे आढळत असतात, तर त्याच्यानुसार पण आपण कन्फर्मेटिव्ह डायग्नोसिसपर्यंत जाऊ शकतो.
हां, हे निदान झाल्यानंतर उपचार पद्धती काय करण्यात येते?
उपचार पद्धती आपण असं बघितलं तर महानगरपालिकेमध्ये सध्या 51 अर्बन प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत आणि टोटल 79 हे आपले अर्बन हेल्थ वेलनेस सेंटर्स आहेत. तर अशा प्रकारचे रुग्ण आढळल्यावर आमची टीम पूर्ण तिथे आहे, ज्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, लॅब टेक्निशियन आहे, GNM आहे, ANM आहे. तर ॲज अ पेशंट म्हणून तुम्ही तिथं गेलात तर सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट, जर त्याला व्हायरल फिवर असेल तर त्या पद्धतीनं सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट दिल्या जातं. चिकनगुनियाचे सिम्टम्स असतील किंवा डेंग्यूचे सिम्टम्स असतील तर सिम्टोमॅटिक दिला जातं आणि त्याची रक्ताची तपासणीसाठी पण सॅम्पल्स काढल्या जातं. आणि रक्ताची तपासणी घेतल्यानंतर सध्या तर सिम्टोमॅटिक आम्ही ट्रीटमेंट देऊन देतो, पण जेव्हा कन्फर्मेशन ऑफ डायग्नोसिस येतो त्याच्यानुसार त्याला लागणारे जे अँटीबायोटिक्स लागत असतील, ओके, किंवा सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागत असेल तर त्या पद्धतीनं आम्ही सपोर्टिव्ह ट्रीटमेंट्स महानगरपालिकेतून किंवा मेडिकल कॉलेजमधून आम्ही देत असतो.
डॉक्टर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा होतो की हे आजार होऊच नाही असं प्रत्येकाला वाटतं आणि मग त्यासाठी आपण काही काळजी घेऊ शकतो का, स्पेशली पावसाळ्यात?
हो, पावसाळ्यात बघायचं झालं तर आत्ताच आपण एकतर वॉटरबॉर्न जे डिसिजेस आहेत त्याच्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे स्वतःची काळजी म्हणजे हँड हायजीन आपण घेणं अपेक्षित आहे. सिम्पल रूल्स आपण बनवून घ्यायचे असतात की जेवायच्या अगोदर आपण स्वच्छ हात धुवायला हवं, संडास करून आल्यानंतर पण स्वच्छ हात धुतले पाहिजे, हे एक झालं. दुसरं, पावसाळ्यामध्ये आपण जे पाणी पित आहोत ते कंटॅमिनेटेड वॉटर पिऊ नये, म्हणजे स्वच्छ पाणीच आपल्याला प्यायचे आहे. आणि जेवण घेत आहोत किंवा बाहेरचे पदार्थ खात आहोत, बाहेरचे पदार्थ खाताना रेस्ट्रिक्शन्स आपल्याला ठेवावं लागतील आणि जे जेवण बनतं ते शिजलेलं अन्नच आपल्याला खावं लागतं, तर त्या पद्धतीनं तुम्हाला करावं लागतं. दुसरं आहे, हे झालं तुमचं वॉटर बॉर्न रिलेटेड आजाराबद्दलचं. जेव्हा आपण वेक्टर बॉर्न डिसिजेस म्हणतो म्हणजे डेंग्यू चिकनगुनियासाठी म्हटलं तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला मच्छरांनी चावा घेऊ नये, म्हणजे मच्छर चावायला नको. हे केव्हा होईल? जर आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला मच्छरची पैदासी कमी व्हायला पाहिजे. जर कोणतेही मच्छर म्हणूया म्हणजे आपण एडिस मॉस्किटो जसे ज्याच्यामुळे डेंग्यू चिकनगुनिया होत असतो, तर त्याची लाईफ सायकल आपण बघितली तर ती 7 दिवसामध्ये ते अंडी टाकल्यानंतर नवीन मच्छर पैदा होत असतं. आणि हे जे मच्छर आहेत ते अंडी कुठे टाकत असतात तर ते स्वच्छ पाण्यामध्ये टाकतात. आता आपण गरमीमध्ये कूलर्स वापरत आहोत तर कूलर्सच्या टँक हे स्वच्छ पाणी असल्यामुळे तिथे हे अंडी देत असतात, अंडी टू लार्वा होतात. तुम्ही तुमच्या घरात जर आयडेंटिफाईड करा की कूलर्समध्ये अळ्या तर झालेल्या नाही आहे, ह्या अळ्या ह्या मच्छरांच्याच असतात, ते आपल्याला आयडेंटिफाईड करावं लागतं. तर आपल्याला कोरडा दिवस आम्ही पाळायच्या सूचना देतो, म्हणजे आठवड्यातून एक दिवस आपण कोरडा पाळला तर त्याचा इम्पॅक्ट असा होईल की मच्छराचे लार्वा तिथं तयार होणार नाही आणि मच्छराची पैदास न झाल्यामुळे आपल्याला डेंग्यू चिकनगुन्यामुळे थोडं बहुत चांगलं बहुत प्रोटेक्शन होतं. हे झालं तुमच्या विदिन हाऊसेस, म्हणजे कूलर्स झाले, तुमच्या घरात कुंड्या असतील, कुंड्याच्या खाली काही पात्र असतील तिथे पण ब्रीडिंग राहू शकतं. जर तुम्ही ड्रम ठेवलेले असतील, ड्रममध्ये पाणी साचलेलं असेल तर 8-10 दिवस तुम्ही बघितलं नाही तिथे पण अळ्या होत असतात. तर हे सगळं बघणं आवश्यक आहे. हे झालं तुमचं वेक्टर बॉर्न डिसीज. याच्या व्यतिरिक्त पण डेंग्यू चिकनगुनिया होऊ नये याच्यासाठी काही पर्सनल प्रोटेक्टिव्ह मेजर्स आहेत. तुम्ही मच्छरदाणीचा वापर करू शकता, काही क्रीम्स येतात आणि बाकी इलेक्ट्रिक इक्विपमेंट्स पण आहेत ज्याच्यामुळे मच्छर आपल्यापासून दूर राहू शकतात. अशा प्रकारचे आपण प्रिव्हेन्शन केलं तर त्याचा इम्पॅक्ट हा आजार न होण्यासाठी होईल.
म्हणजे एकंदरीतच ही काळजी घेणं महत्त्वाचं ठरतं.
महत्त्वाचं आहे.
आता आपण अनेक गोष्टी सांगितल्या की ज्यामुळे हे आजार आपल्याला होणार नाहीत, पण एकंदरीतच नागपूर महानगरपालिकेतर्फे काही उपाययोजना करण्यात येतात का?
हो, व्हेक्टर बॉर्न डिसिजेसबाबत आपण मागच्या 2-3 वर्षाचं जेव्हा बघितलेलं होतं तेव्हा डेंग्यू आणि चिकनगुनिया हा आजार खूप जास्त प्रमाणात बळवलेला आहे.
हं.
आता यावर्षी आम्ही सुरुवातीपासूनच एक ब्रीडिंग चेकर्स आम्ही अपॉइंट केलेले आहेत. ब्रीडिंग चेकर्स म्हणजे हे आमचे पर्सन्स आहेत. टोटल 100 आम्ही अपॉइंट केले, प्रत्येक झोनला 10 याप्रमाणे. हे प्रत्येकाच्या घरी जातील.
हं.
आपण घरी गेल्यानंतर तुमच्या घरामध्ये म्हणजे कूलर्समध्ये असो, कुंड्यामध्ये असो, पाणी जिथं साचलेलं असं तिथे मच्छराचं ब्रीडिंग आहे का, म्हणजे मच्छराचं लार्वा आहे का हे बघत आहेत. आता पुष्कळ आम्ही सगळ्यांना रिक्वेस्ट, नागरिकांना मी आवाहनही करतो की तुमच्याकडे NMCचा असा कोणी एम्प्लॉई येत असेल तर तुम्ही त्याला घरात येऊ द्या, सगळं ब्रीडिंग त्याला चेक करू द्या.
हं.
कुठेही ब्रीडिंग आढळलेलं असेल तर तो एकतर पाणी खाली करेल किंवा बार्सिलो टॅबलेट्स आहेत ते तेथे टाकतील, त्याच्यामुळे हे लार्वा मरून जातील.
हं.
एक दुसरं आहे, घराच्या आजूबाजूला जर कुठे पाणी साचत असेल, स्वच्छ पाणी साचत असेल तर त्याच्यावर आपण स्प्रेइंग करत असतो. तर आमचे जे मलेरिया फायलेरिया डिपार्टमेंटचे वर्कर आहेत ॲज पर टाइम टेबलनुसार स्प्रेइंग पण करत असतात. या व्यतिरिक्त पण फॉगिंग पण आपल्याला करता येतं, म्हणजे मच्छर कमी होण्यासाठी, डास पळवण्यासाठी आपण व्हेकल माउंटेड फॉगिंग मशीन्स हे टाइम टेबलनुसार रोज संध्याकाळी होत असतं.
हं.
आणि दुसरं म्हणजे हँड फॉगिंग मशीन्स पण आम्ही दिलेले आहेत कर्मचाऱ्यांना की जिथे जास्त मच्छराचं प्रमाण आहे त्या तिथे जाऊन आपल्याला मच्छराला पळवण्यासाठी हँड फॉगिंग मशीन्सचं आम्ही युटिलायझेशन करत असतो. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही मलेरियाच्या प्रिव्हेन्शनसाठी, कंट्रोल ॲक्टिव्हिटीसाठी करत आहे. या व्यतिरिक्त जर केसेस कुठे आढळले असतील किंवा येत असतील तर तिथे आमची रॅपिड रिस्पॉन्स टीम तिथे जाणार आहे.
हं.
त्याच्यामध्ये डॉक्टर राहील, नंतर कर्मचारी असतील आणि जिथे पॉझिटिव्ह केस असेल त्याच्या आजूबाजूला फिवरच्या केसेस आहेत की नाही ते आम्ही शोधू. सोबतच त्या एरियामध्ये सगळीकडे फॉगिंग करून टाकू, स्प्रेइंग करून टाकू आणि जर कोणी फिवरचे केसेस असेल तर त्याची पण आम्ही टेस्टिंग करून घेऊ आणि जे आजारी आढळतील त्यांना ट्रीटमेंट खाली आणू.
हं.
तर अशा पद्धतीनं पूर्ण प्लॅन आम्ही केलेला आहे आणि ती ॲक्टिव्हिटी आमच्यातर्फे सुरू झालेली आहे.
डॉक्टर, या सर्व गोष्टींमध्ये आता या आजारांचं प्रमाण एकंदरीत किती दिसून येत आहे?
आपण जानेवारीपर्यंत पासूनचे जर रिपोर्ट्स बघितले मॅडम तर ज्या सस्पेक्टेड केसेस आहेत म्हणजे डेंग्यूसाठी सस्पेक्टेड केसेस 91 आलेले आहेत, त्याच्यापैकी फक्त 5 केसेस आतापर्यंत कन्फर्म झाल्या आहे ज्या एलायझामार्फत आहे.
हं.
चिकनगुनियाच्या बाबतीत झालं तर जवळजवळ 40 ते 45 आम्ही सस्पेक्टेड शोधलेले आहेत, त्याच्यापैकी 4 केसेस आतापर्यंत पॉझिटिव्ह आले, ते जानेवारीपर्यंतचं फिगर आहे. मलेरियाची सध्या तरी एक तरी केस आम्हाला आढळलेली नाही आहे.
हं.
आणि पाणीशी रिलेटेड आजार जसं मी म्हटलं होतं कॉलराची सध्या केस आढळलेली नाही, पण टायफॉइड किंवा डायरिया याचे तुरळक प्रमाणातले केसेस आपल्याला आढळतात आणि व्हायरल इन्फेक्शन तर होतच असतं, तर त्या केसेस राहतातच मॅडम,
म्हणजे एकंदरीत थोड्या बहुत प्रमाणात या केसेस आपल्याला दिसून येत आहेत असं म्हणावं लागेल.
केसेस असतातच मॅडम. Yes madam.
डॉक्टर, सरते शेवटी आमच्या सर्व श्रोत्यांना आपण काय मार्गदर्शन कराल?
याच्यात मी सांगायचं एक राहून गेलेलं आहे की सध्या आमचा स्टॉप डायरिया कॅम्पेन पण सुरू आहे, जो पाण्याशी रिलेटेड आजार आहे. तर 5 वर्षाखालील जे बालकं आहेत त्यांच्यासाठी आम्ही ORS आणि झिंक, ORS powder आणि झिंक टॅबलेट्स हे आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत प्रत्येक घरी जिथे बच्चू 5 वर्षापर्यंत आहे त्यांना आम्ही देत आहोत.
हं. हं.
दुसरं इम्पॉर्टंट आहे की आपल्याला वेक्टरबॉर्न डिसिजेस किंवा पाण्याशी रिलेटेड आजार होऊ नये याच्यासाठी किंवा व्हायरल होऊ नये याच्यासाठी पहिलं आहे की तुम्ही आपल्या घरी मॉस्किटो ब्रीडिंग आहे का, त्याचे लार्वा आहे का, ते आयडेंटिफाईड करा. तुम्ही वेळ काढा, ओके, कारण तुम्हाला फक्त 2 ते 3 मिनिटच लागेल घरामध्ये ब्रीडिंग आहे की नाही बघायला, आणि ते जर तुम्ही नष्ट केलं तर तुम्हाला आजार होण्याचे चान्सेस, हा वेक्टरबॉर्न आजार होण्याचे चान्सेस कमी होऊन जातात.
हं. हं.
दुसरं, वॉटरबॉर्न रिलेटेड आजार हे न होण्यासाठी आपण स्वच्छ पाणी पिलं पाहिजे, हँड हायजीन आपल्या मेंटेन ठेवल्या पाहिजे आणि शिजलेलं अन्न, बाहेरचं अन्न थोडंसं कमी खायला हवं, हे बघायचं आहे.
हं. हं.
आणि रेस्पिरेटरी रिलेटेड जर आजार म्हटलं तर त्याच्यासाठी जर तुम्हाला होत असेल तर मास्क जर वापरला, जर तुमच्या घरी रुग्ण असेल आणि तुम्ही मास्क वापरला तर त्याच्यामुळे पण पुष्कळ सारं प्रोटेक्शन होऊ शकतं. तर अशा प्रकारचं माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की महानगरपालिका तर या पद्धती वापरतच आहे, पण तुम्ही पण स्वतःपासून ह्या सुरुवात करा जेणेकरून हे आजार आपल्याला प्रिव्हेंट करता येईल.
डॉक्टर दीपक सेलोकर, आपण इथे आलात आणि पावसाळ्यातील आजार आणि घ्यावयाची काळजी या विषयावर आमच्या सर्व श्रोत्यांना मार्गदर्शन केलं. आकाशवाणीतर्फे मी आपले आभारी आहे.
धन्यवाद मॅडम, thank you.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, पावसाळ्यातील आजार आणि घ्यावयाची काळजी या विषयावर नागपूर महानगरपालिका येथे कार्यरत असलेले मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकर यांची वैदेही चौरे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकली आजच्या घरकुल या कार्यक्रमात. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या संगीता अरजपुरे. ही आकाशवाणी नागपूर केंद्राची निर्मिती होती.
घरकुल सुंदर छोटेसे, आई बाबांच्या कष्टाचे, गोंडस गोट्या चिंगीचे, कोठारच आनंदाचे.